मित्रांनो, UPSC परीक्षा ही आपल्या देशातील सर्वात कठीण परीक्षा समजली जाते. असं का? इव्हन अनेक IITians, MBBS झालेले लोक सुद्धा ही परीक्षा देतात. ही परीक्षा खरंच एवढी अवघड आहे का? त्याचा सिलेबस काय असतो, त्याची प्रोसिजर काय असते पूर्णपणे? त्यानंतर ही परीक्षा ज्यांना पास करायची आहे त्यांना क्लास लावणं खरंच गरजेचं आहे का? त्यांनी सुरुवात कुठून केली पाहिजे? पॅरेंट्सचा रोल याच्यामध्ये किती महत्वाचा असतो? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्या podcast मधून आपण समजून घेणार आहोत. कोल्हापूर जवळील जयसिंगपूर, अतिशय दुर्गम भाग, आपण ग्रामीण भाग म्हणू शकतो त्याला, त्या ग्रामीण भागातून येऊन ऑल इंडिया रँक 63 मिळवलेल्या आदिती मॅडम आज आपल्या सोबत असणार आहेत. आपण त्यांच्याकडून ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेणार आहे. परंतु हा podcast आणि असे अनेक podcast तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता, लाईक करता, लोकांपर्यंत शेअर करता, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आमच्या संपूर्ण टीमचं जे काही उत्साह आहे तो उत्साह वाढत असतो. आदिती, कसं वाटतंय 63 रँक ऑल इंडिया आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया कशी आहे?
नाही, खरं तर ज्यावेळी मी रिझल्ट पहिला बघितलाच नव्हता स्वतः, कारण रिझल्ट येणार म्हणजे भरपूर टेन्शन असते. मी कायम माझ्या फ्रेंड्सना सांगत असते की रिझल्ट तुम्ही बघाल आणि तुम्ही मला सांगाल.
बरोबर. अच्छा,
त्यामुळं ज्यावेळी माझ्या फ्रेंड्सनी सांगितलं की 63 रँक आली आहे, त्यावेळी पहिला असं वाटलं की नाही नाही, मजाक करतायत, हे कसं शक्य आहे?
बरं, अच्छा,
कारण हे खूप वर्षाचं स्वप्न होतं, पण नक्की भेटेल का नाही सक्सेस याबद्दल कायमच एक अशाश्वत असते, अनसर्टन्टी असते.
हो, परीक्षेचं स्वरूपच तसं आहे.
हा, त्यामुळं पण नंतर ज्यावेळी कळालं की खरंच 63 रँक आली आहे आणि जी ही जर्नी आहे ती आता कुठेतरी थांबती आहे या पॉइंटला, आणि ज्याच्यासाठी स्टार्ट केलं होतं ते मिळालंय.
हो, येस येस, बरोबर आहे.
त्यानंतर एक प्रकारचा रिलीफ होता, एक प्रकारचं सॅटिस्फॅक्शन होतं की जे झालं ते ज्याच्यासाठी केलं होतं हे सगळं ते फायनली आता झालेलं आहे.
हो, तो सगळा अट्टहास संपला.
हा, नक्कीच
<laughs> छान वाटते. म्हणजे आता मी बघत होतो की ज्या पद्धतीनं आपण मुलाखत हे सगळं मी दिवसभरात जे पाहत होतो, हे सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड जी उत्सुकता होती, तर तो सगळा प्रवास जो आहे तो आजच्या या दिवसावर येऊन थांबला.
थांबला.
UPSC परीक्षा आपण दिली पाहिजे, भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये गेलं पाहिजे, असा विचार पहिल्यांदा कुठल्या टप्प्यावर आला? म्हणजे कधी असं वाटलं पहिल्यांदा की असं आपल्याला जायला पाहिजे?
तसं म्हटलं तर आपण ज्यावेळी शाळेत असतो त्यावेळी कुणालाही विचारा तुम्ही की तुझं काय ड्रीम आहे, प्रत्येकाने आयुष्यात एकदा कधी तर सांगितलंय की मला IAS बनायचं आहे.
हो,
पण त्यावेळी माहीत नसतं IAS काय असतं, फक्त एक वलय असतं त्या पोझिशन भोवती जे माहिती असतं.
बरोबर आहे.
पण खरा कॉन्शियस डिसिजन कधी जर मी घेतला असेल माझ्या आयुष्यात तर तो माझ्या इंजिनिअरिंगच्या शेवटच्या टप्प्यामध्ये असेल, ज्यावेळी थोडासा कॉलेजचं जे वातावरण होतं त्यामध्ये एक दोन मित्र होते की ज्यांनी क्लिअर केली होती, सिनियर्स जे होते त्यांनी, त्यामधून असेल किंवा माझा जो लास्ट इयरचा प्रोजेक्ट होता तो थोडासा ग्राउंड रियालिटीवाला, ग्राउंड लेवलला आम्ही केलं होतं काम, त्यामुळं थोडंसं ग्राउंड लेवलचं जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे थोडीशी आयडिया आली होती, जास्त काही नाही.
हो, ओके, अच्छा, हो. अच्छा. हो. हो.
पण त्यामध्ये एक इंटरेस्ट आला की हे काहीतरी आहे की जे खूप डायव्हर्स आहे आणि तिथं काम करायला खूप सारा स्कोप आहे.
हो. हो.
आणि त्यामुळं मग त्यावेळी मी ठरवलं होतं की एकदा ट्राय करून बघू आपण की जमलं तर आपण पण या फील्डमध्ये जाऊयात म्हणून.
करायचा. ओके. बरोबर आहे. पण मग एकदा ट्राय केल्यानंतर पहिल्या वेळेसच यश मिळालं?
आणि नक्कीच नाही, मी माझे पहिले 3 वर्षाचे माझे प्रिलिम्सच क्लिअर झाले नव्हते.
<laughs> बरं. पहिले 3 वर्ष?
पहिले 3 वर्ष. पहिल्या वर्षाचं तर खूप मार्जिननं सुटला होता.
बरं. ओके.
दुसऱ्या वर्षी असं होतं की 4-5 मार्कामध्ये राहिलेलं आहे.
बरं.
त्यानंतर थर्ड इयरला असं झालं की अगदी 2-3 मार्कात सुटलं काहीतरी.
हो, हो, हो.
आणि त्यानंतर असं होतं की पण ही UPSC परीक्षाच अशी आहे, ह्याचा जो सिलेबस आहे तो कायम चेंजिंग आहे, करंट अफेअर्स आहे, हिस्ट्री, जॉग्रफी आहे, सगळं एकमेकाशी रिलेटेड आहे, त्यामुळं बोर होत नाही, इंटरेस्ट वाटतो कायम.
हो. बरोबर आहे. हो. हो. डायव्हर्सिटी खूप आहे.
ऑफकोर्स थकवतो भरपूर, पण बोर करत नाही ॲटलिस्ट.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळं असं होतं की नाही, आता एवढं काठावर जर सुटतंय आणि जर एकदा पण मेन्स आणि इंटरव्ह्यू न देता हार मारण्यात काय पॉईंट होता.
हो. बरोबर आहे.
त्यामुळं असं होतं की एक चौथा अटेम्प्ट पण देऊन बघू आपण.
जयसिंगपूरमधल्या मुलींना जर आत्ता वाटलं की मला UPSC ची तयारी करायची आहे, तर त्यांनी कुठल्या टप्प्यावर केली पाहिजे, त्याचे काय फायदे मिळू शकतात त्यांना?
मला ज्यावेळी आजकाल आम्ही बघतो की खूप सारे क्लासेसनी या गोष्टीचं खूप कमर्शियलायझेशन केलं आहे.
हो.
आजकाल 9वी 10वीपासून म्हणतायत की आम्ही IASचं कोचिंग देतो आणि मला नाही वाटत की ही योग्य गोष्ट आहे म्हणून, कारण मी 4-5 वर्षात मी स्वतः एवढी बर्नआउट झाली आहे की मला माहीत आहे की त्याची रियालिटी काय आहे.
बरं. हो.
आणि जर तुम्ही 10वीच्या मुलाला किंवा मुलीला ते बर्डन घालताय की तू आत्तापासून IASची प्रिपरेशन करतोय आणि त्यात जेवढी अनसर्टन्टी आहे या एक्झाममध्ये, हे हेल्दी नाही आहेत ना त्या पर्सनसाठी ना त्यांच्या फॅमिलीसाठी.
बरोबर आहे. हो. हो. बरोबर आहे.
त्यामुळं मला नक्कीच सांगायला आवडेल की इंजिनिअरिंग असेल, डिग्री असेल, त्याच्या प्रिपरेशनसोबत साईड बाय साईड तुम्ही करत असाल थोडंफार तर ती चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. बरोबर. ते बेस्ट आहे.
त्यातल्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊन हे केलं तर चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे.
पण त्याच्या आधी जी डिग्रीचा पाथ आहे तो पण व्यवस्थित करा तुम्ही त्यामध्ये, कारण ती एक एन्जॉयमेंट असते, तो तुमचा एक बेसिक ग्रॅज्युएशनचा पार्ट असतो जो कायम तुम्हाला ऑप्शन बी प्रोव्हाइड करतो.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
कारण UPSCवर फक्त रिलाय राहणं हे कदाचित सगळ्यांसाठी फिजिबल नसतं, ॲडवायझेबल पण नसतं.
बरोबर आहे.
त्यामुळं हा एक मला वाटतं कायम.
बरोबर आहे. म्हणजे किमान 12वी पासून तुम्ही समजा सुरू केलं हळूहळू आणि ग्रॅज्युएशनच्या सोबत सोबत केलं तर ते अतिशय उत्तम आहे.
हां, फक्त UPSCवर फोकस करून त्याच डिरेक्शन न करण्यापेक्षा तुम्ही एक ग्रॅज्युएशन आहे तो पण व्यवस्थित पार्ट करावा, अशी माझी मतलब मला सांगावं वाटेल.
बरोबर आहे. तू स्वतः UPSCच्या सोबत सोबत कधी MPSCचा पण अभ्यास केला होता?
नाही, मी ॲक्च्युली MPSCचा नाही केला कधी अभ्यास, कारण त्या वर्षी किंवा अगदी मागच्या वर्षीपर्यंत ह्या दोन परीक्षांचं स्वरूप वेगळं होतं.
अच्छा. हो. हो.
या वर्षी त्यांनी ते स्वरूप एकत्र म्हणजे सिमिलर टाईपचं आणायचा ट्राय केला आहे आणि ते बहुतेक यावर्षी इम्प्लिमेंट होईल.
बरोबर आहे. झालंय आता 2025 पासून चालू आहे.
आणि ती मला खरंच खूप चांगली गोष्ट वाटते, कारण आपला एक जो MPSC वाला क्राऊड होता तो कुठंतरी बाहेर पडत होता. तो UPSC मध्ये इन्व्हॉल्वच होत नव्हता.
बरोबर आहे.
तो क्राऊड आता दोन्हीकडे कॉम्पीट करू शकेल आणि त्यामुळे कदाचित आपला टक्का पण वाढेल अशी अपेक्षा आम्ही तर करतोय ॲटलिस्ट, की याचा जो सक्सेस आहे तो चांगलाच दिसेल या परीक्षेचा.
हो हो चांगले निकाल, हो हो, निकाल पण चांगले येतील. येस येस, चांगल्या पद्धतीने येईल. आणि तो एक
पण मी ॲज अ ऑप्शन बी म्हणून मी UGC net clear केली होती. माझा ऑप्शनल UPSCला सोशॉलॉजी होता, त्यामुळं मी सोशॉलॉजीमध्ये एक्सटर्नल MA केलं होतं आणि त्यानंतर मी UGC net crack करून म्हणजे तिथे क्लिअर करून ठेवली होती.
हो, अच्छा, बरं. सोशिओलॉजी ऑप्शनल म्हणून घेण्याच्या मागचं कारण?
ॲक्च्युली सिव्हिल इंजिनिअरिंग माझी डिग्री आहे, पण टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये मला थोडंसं डाऊट होता की टेक्निकल सब्जेक्ट्स सोबत स्टडी करणं कितपत फिजिबल होणार आहे, कारण जनरल स्टडीजचा पार्ट पूर्णपणे वेगळा ठरतो आणि ह्युमॅनिटीजपासून टेक्निकलवाले थोडे खूप लांब असतात.
हो, रिस्की आहे असं वाटलं होतं. ओके. हो हो,
तो सोशॉलॉजी हा असा ब्रिज वाटला की जो ह्युमॅनिटीजचा पार्ट आहे, जो जनरल स्टडीजच्या किती सोसायटीच्या वगैरे जे पेपर्स आहेत त्याच्यासोबत सिलेबस कोलॅप्स करतो आणि त्यातून एक understanding ऑफ सोशॉलॉजी सोसायटी आहे सोशॉलॉजी म्हणजे, जो खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आपली आजूबाजूला जे घडतंय तेच आहे त्यामध्ये.
बरोबर आहे. हो हो,
त्यामुळे ज्यावेळी मी तो सिलेबस बघितला त्यावेळी असं वाटलं की हा हे चांगलं आहे आणि नशिबानं चांगली गायडन्स भेटला त्या फील्डमध्ये, मला चांगले टीचर्स भेटले आणि त्यामुळं मग सोशॉलॉजी माझ्यासाठी तर चांगलं ठरलं.
बरोबर आहे. हो हो, <laughs> चांगला ठरला तो. IAS म्हटलं की खूप सारं म्हणजे मान सन्मान, अतिशय महत्वाचे पद, प्रचंड डायव्हर्सिटी आणि तेवढा स्थान, हे पण सगळं आलंच. IASच्या सेवेमधली अशी कुठली गोष्ट आहे जी सगळ्यात जास्त अट्रॅक्ट केलं आपल्याला? हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत IAS मधलं हे एक अट्रॅक्शन होतं की जे पक्क मनात घर करून बसलं होतं, असं कुठलं होतं?
ग्राउंड लेवलवर काम करता येतं, ज्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये तुम्ही काहीतरी काम करू शकता जे लोकांच्या जीवनावर खरोखरमध्ये इम्पॅक्ट करू शकतं.
ओके, सगळ्या लोकांसोबत. बरोबर आहे.
जे काही चेंजेस वाटतात किंवा जे काही बदल घडवून आणायचे वाटतात ते करण्याची काहीतरी चान्स ही पोझिशन देऊ शकते बाकी पोझिशन्सपेक्षा.
हो, देते. हो हो, <laughs> म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये ग्राउंड लेवलला आपण अटॅच राहतो. बरोबर आहे. मुख्य परीक्षेमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज कुठे वाटलं होतं? अनेक लोकांना डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा लिहायची म्हटलं की आधीच अंगावर काटा उभा राहतो, तर तिथे कुठे चॅलेंज वाटलं सगळ्यात मोठं?
माझ्यासाठी तर सगळ्यात मोठं चॅलेंज होतं 3 तासामध्ये पेपर <laughs> कंप्लीट करणं.
अच्छा.
कारण एकतर इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स लिहायची सवय खूप आधी मोडलेली असते, 10वी 12वी नंतर कधी 3 तासाचा पेपर बसून लिहिलाय आम्हाला आठवत नाही.
हो हो, बरोबर आहे.
त्यातून डिस्क्रिप्टिव्ह पूर्ण पेपर लिहायचा, त्यामुळं इनिशियल पिरियडमध्ये ते एक मोठं चॅलेंज होतं.
हो.
त्यानंतर सेकंडली मला असं वाटतं की एक एसेचा पेपर असतो, जो एकतर चांगला जाऊ शकतो किंवा खराब जाऊ शकतो, ज्यामध्ये जास्त काही गॅरंटी तुम्हाला भेटू शकत नाही, कारण तुमचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो समोरच्याला समजेल का नाही, तुमची मांडण्याची पद्धत बरोबर आहे का नाही याबाबत, आणि त्याची प्रिपरेशन काही असली तरी त्या दिवशीचा परफॉर्मन्स आहे जो तुम्हाला रिझल्ट डिक्लेअर करेल.
हो. हो. बरोबर आहे. हो. बरोबर बरोबर आहे.
त्यामुळं त्याची एक अनसर्टन्टी मला कायम वाटली की एसेचा पेपर थोडासा डायसी असू शकतो.
बरं, पण तो ऍक्च्युअल मध्ये कसा गेला?
ॲक्च्युअलमध्ये पण माझा स्कोअर ॲव्हरेज होता.
अच्छा.
I would not say it was very great. This year I scored 98.
Okay, चांगला होता.
So it was not so great, but at least it was not worst.
बरं. अच्छा, आणि जीएसचे पेपर वेळेत पूर्ण झाले सगळे?
हां, जीएसचे पेपर वेळेत प्रॅक्टिस करावी लागली त्यासाठी, पण झालं.
व्हेरी गुड. हो. आणि सोशोलॉजीचा अनुभव कसा होता?
सोशॉलॉजीचा अनुभव दोन्ही वेळा माझा ठीक होता, चांगला होता.
बरं.
दो मी टॉपर्स, सोशॉलॉजीच्या टॉपर्समध्ये नाही आहे, पण दोन्ही टाईममध्ये माझा स्कोअर एक डिसेंट स्कोअर होता त्या वर्षीच्या स्कोअरनुसार, कारण यावर्षी थोडासा ट्रेंड बघितला गेला आहे की सोशॉलॉजीचे मार्क्स थोडे कमी आलेत सगळ्यांचे कम्पॅरिझनमध्ये आधीच्या वर्षांपेक्षा.
अच्छा. हो. बरोबर आहे.
त्यामुळं मला दोन्ही वर्षी असं वाटलं की सोशॉलॉजीचा स्कोअरनं मला व्यवस्थित ठेवलं, ॲटलिस्ट रेसमध्ये कंटिन्यू राहण्यासाठी सपोर्ट केला त्या स्कोअरनं.
चांगलं दिलंय. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आता UPSC सोबत यावर्षी हजारो विद्यार्थी MPSC ची राज्यसेवा पण डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने देणार आहेत. ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने यावर्षीची UPSC MPSC परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी खूप महत्वाच्या अशा काही tips सांगता येतील पेपर लिहिण्यासाठी खास करून?
एकतर पेपर लिहिण्यासाठी मी सांगेन की एक तुमची स्ट्रॅटेजी डेव्हलप करा, कारण आता UPSCच्या क्वेश्चन पेपरचा एक पॅटर्न सेट असतो की पहिले क्वेश्चन हिस्ट्रीचे असतील, त्यानंतर जॉग्राफीचे असतील.
बरोबर. हो. बरोबर.
तर जशा प्रकारे तयारी आहे तुमची त्यानुसार तुम्ही ठरवा की कोणता सब्जेक्ट पहिला अटेम्प्ट करायचा आहे किंवा 10 मार्काचे पहिला करायचे आहेत का 15 मार्काचे करायचे आहेत.
ओके. बरोबर.
त्यानुसार प्रत्येक तुम्ही तुमची एक स्ट्रॅटेजी अशी डेव्हलप करा की तुम्हाला टाईम चेक माहीत असला पाहिजे की किती मिनिटात किती क्वेश्चन संपले पाहिजे, किती क्वेश्चन झाले पाहिजेत तरच तुमचा पेपर कंप्लीट होईल.
हो. हो.
प्रत्येक क्वेश्चनला किती मिनटं दिली पाहिजेत.
बरोबर. हो.
त्यानंतर चेक ठेवा की एक तासानंतर मी या लेवलला कंप्लीट माझा पेपर पाहिजे, सेकंड तासानंतर माझा एवढा पेपर कंप्लीट पाहिजे.
झाला पाहिजे. बरोबर आहे.
हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे टाईम मॅनेजमेंटचा.
बरोबर आहे.
सेकंड, मला वाटेल की आन्सर रायटिंगची एक स्ट्रॅटेजी डेव्हलप करा तुम्ही आणि त्यानुसारच तुमचा कंटेंट किंवा जो काही तुमचे नोट्स आहेत ते बनवा.
हो.
प्रत्येक टॉपिकचे फक्त एक पेजेसचे नोट कन्साईजमध्ये बनवून तेवढेच मॅक्सिमम वेळा रिवाईज करून ते पेपरमध्ये लिहिणं ही अल्टिमेट की आहे असं मला वाटतं.
ओके. हो. बरोबर आहे.
कारण प्रत्येक वेळी नवीन रिसोर्स वापरणं, प्रत्येक वेळी नवीन information ॲड करणं, या नादात आपण जे बेसिक आहे ते पण विसरून जातो कुठेतरी.
बरोबर आहे.
त्यामुळं एकदम कमी नोट्स, मॅक्सिमम टाईम त्याचे रिव्हिजन आणि त्याचं maximum reproduction in the paper ही काहीतरी आहे जे नक्की सगळ्यांना हेल्प.
हो. प्रेझेंटेशनवर फोकस केला पाहिजे.
प्रेझेंटेशन नक्कीच. मला ही गोष्ट कायम वाटते की मी कधीसुद्धा माझी आन्सर की घेऊन जायची ज्यावेळी टीचर्सकडे चेक करायला, तर मला कायम एक रिमार्क भेटायचा की तुमच्या महाराष्ट्रीयन लोकांची हँडरायटिंग खूप चांगली आहे म्हणे.
बरं. अच्छा, बरं.
<laughs> कारण नक्कीच तो पेपर चेकरला ते एक कमी प्रकारचा स्ट्रेस देतं की आन्सर वाचायला त्रास नाही घ्यावा लागत त्याला.
येस. सहज वाचता येतो.
त्यामुळं प्रेझेंटेशन, हँडरायटिंग या गोष्टी नक्कीच कुठेतरी त्या पेपर चेकरच्या माइंडसेटवर अफेक्ट करतात आणि त्यामुळं थोडंफार डिसेंट प्रेझेंटेशन, ऑफकोर्स त्याचं 10वी 12वीला आपण जेवढं स्कोप माजवतो तेवढं नाही आहे, पण थोडंसं डिसेंटमध्ये असेल तर ही कायम ते ॲडव्हान्टेजेस देईल तुम्हाला.
अफेक्ट करतात. हो हो आहे, थोडा फरक पडतो. मुलाखतीचा अनुभव कसा होता?
मुलाखतीचा अनुभव माझा खूपच चांगला होता ॲक्च्युली दोन्ही टाईममध्ये, कारण मला दोन्ही वर्षी संजय वर्मा सरांचं पॅनल भेटलं आहे आणि सगळ्यात पहिली जी इंटरव्ह्यू होता तो माझ्यासाठी कायम स्मरणात राहील, कारण माझ्या आयुष्यातला तो पहिला UPSCचा इंटरव्ह्यू होता.
अच्छा, कुठलं पॅनल होता? अरे वा, बरं. अच्छा.
मी गेले आत आणि सरांनी बघितलं महाराष्ट्राची आहे, तसं पहिला क्वेश्चन मला विचारला होता, तुला पु ल देशपांडे माहिती आहेत का?
बरं.
आणि तो होता माझ्यासाठी एकदम कम्फर्टवाला मोमेंट, Because मला पु ल देशपांडे मी पर्सनली खूप मला आवडतात आणि यूट्यूबवर पु ल देशपांडेंचे व्हिडिओज आहेत.
बरं. चांगलं. बरं. प्रश्न मराठीतून विचारला होता की इंग्लिशमधून?
नाही, इंग्लिशमधून.
इंग्लिशमधूनच विचारला. Okay, good.
Yes. तर त्या मराठीमध्ये यूट्यूबवर पु ल देशपांडेंचे खूप व्हिडिओज आहेत, जेव्हा ते स्वतःचे बुक्स वाचतायत किंवा सादर करतायत.
हो हो. सांगतायत. हो हो हो.
आणि माझ्या इंटरव्ह्यूच्या आदल्या रात्री मी पु ल देशपांडे ऐकत झोपले होते.
बरं.
<laughs> त्यामुळं मी त्या मोमेंटला जे कम्फर्टेबल झाले तो पुढचा सगळा इंटरव्ह्यू माझा खूप चांगला गेला, कारण जी भीती होती ती गायब झाली होती.
अरे बापरे. <laughs> खूप छान गेला. बरोबर आहे.
आणि सेकंड टाइम परत संजय वर्मांचं पॅनल, सरांचं पॅनल भेटलं, त्यामुळं पहिल्यापासून एक कम्फर्ट होता मनामध्ये की ऑलरेडी आपण एकदा फेस केलं आहे, त्यामुळे एक फॅमिलियरिटीवाला जो कम्फर्ट होता तो होता मनामध्ये.
हो हो हो. हो.
सेकंड टाइमचा ऑफकोर्स खूप डायव्हर्स झाला इंटरव्ह्यू, पण नक्कीच मला तो फर्स्ट क्वेश्चन कायम स्मरणात राहील की
बरं. नाही, आता यावेळेसचा इंटरव्ह्यू साधारण किती वेळ चालला होता तो?
साधारणपणे 25 ते 30 मिनिटाच्या आसपास चालला असेल.
25 ते 30 मिनिटं चालला.
हां.
आणि आपला जो डाफ आहे त्या डाफवर किती साधारण प्रश्न होते?
डॅफवर थोडेफार क्वेश्चन होते, मग सोशॉलॉजी ऑप्शनलशी रिलेटेड थोडंफार डिस्कशन झालं.
बरं.
त्यानंतर महाराष्ट्र कायम डिस्कशनमध्ये येतच, मागच्या वर्षीसुद्धा होतं, यावर्षीसुद्धा आहे.
ओके. बरोबर आहे. हो हो हो.
कोल्हापूर असेल, ताराराणी किंवा कोल्हापुरातले गड वगैरे, हे सगळ्या गोष्टी डिस्कस झाल्या त्यामध्ये.
बरोबर आहे. अच्छा.
त्याचप्रमाणे करंट अफेअर्स भरपूर डिस्कस झालं, कारण त्यावेळी भरपूर इश्यूज चालू होते ग्लोबल लेवलला, इंडियन लेवलला.
हो हो हो.
त्यामुळं हा यावेळचा होता तो भरपूर डायव्हर्स इंटरव्ह्यू मला वाटला.
यावेळेस महाराष्ट्रातल्या मुलांना पॉलिटिकल बेसचे खूप सारे प्रश्न होते, तसं तुला पण काही अनुभव आला?
या वर्षी नव्हता माझा अनुभव, मागच्या वर्षी आले होते मला अनुभव, कारण मागच्या वर्षी थोडंसं महाराष्ट्रामध्ये खूप सारे इश्यूज चालू होते, पॉलिटिकल अनसर्टन्टी होती, त्यामुळे त्याच्याशी रिलेटेड वगैरे.
बरं. हो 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 हो.
त्यातून माझं जन्मगाव बारामती आहे, <laughs> जे महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सचं मला वाटतं एक सेंटर आहे कुठेतरी.
हो. <laughs> अगदी अगदी. केंद्रबिंदू होतं.
अगदी अगदी अगदी.
त्यामुळं तो मागच्या वर्षी झालं होतं खरं माझ्या इंटरव्ह्यूमध्ये.
मागच्या वर्षी पण सुप्रीम कोर्टाशी निगडीत जे काही प्रश्न होते ते खूप साऱ्या लोकांना होते. त्यामुळे यावर्षी पण अनेक लोकांना तो प्रश्न पडतो की त्यावेळेस काय बोलायला पाहिजे. खरं तर आता एवढा मोठा प्रवास, म्हणजे मी असं म्हणेन की आयुष्यातला हा सगळ्यात मोठा प्रवास आहे, तो तू खूपच चांगल्या पद्धतीनं पार केला. ज्या मुलांना महाराष्ट्रातल्या खास करून ग्रामीण भागातल्या मुलींना असं वाटतं की आपण ही तयारी केली पाहिजे, ती का केली पाहिजे आणि काय काळजी त्यांनी घेतली पाहिजे असं वाटतं?
मला वाटतं का केली पाहिजे हा प्रत्येकाचा स्वतःचा डिसिजन असला पाहिजे. नक्कीच ही सर्व्हिस तुम्हाला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज देते काम करण्यासाठी.
बरोबर.
काही लोकांचा इंटरेस्ट कामामध्ये असतो, काही लोकांचा इंटरेस्ट जी जॉब सिक्युरिटी भेटते त्याच्यावर असतो. त्यामुळं हा डिसिजन तर प्रत्येकाचा स्वतःचा राहील की का केली पाहिजे.
हो. बरोबर.
पण ही सर्व्हिस, या एक्झामची प्रिपरेशन करताना मला एक गोष्ट वाटतं की बर्डन नाही घेतलं पाहिजे जास्त, कारण या एक्झामची अनसर्टन्टी प्रत्येकाला माहिती आहे.
हो.
त्यामुळं रिझल्ट्सचा विचार न करता त्या मोमेंटला परफॉर्म करणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. हे मी माझ्या पहिल्या 2 प्रिलिम्सच्या फेल्युअरमधून शिकले ॲक्च्युली, की पेपरच्या वेळी मी जाऊन घाबरायचे आणि काहीतरी सिली मिस्टेक्स व्हायच्या. आणि त्यानंतर ठरवलं होतं की जे काही होऊ दे, घाबरून तर असंही सिलेक्ट होणार नाही आहे, त्यापेक्षा न घाबरता परफॉर्म करू.
बरोबर आहे. येस.
त्यामुळं त्या मोमेंटला परफॉर्म करा, रिझल्ट्सची जास्त विचार न करता.
हो.
सेकंडली, मी कायम advice देईन की तुमच्यासोबत एक चांगला फ्रेंड ग्रुप राहू दे ॲज अ सपोर्ट सिस्टीम.
बरोबर आहे.
कारण प्रत्येक गोष्ट आपण फॅमिलीसोबत शेअर नाही करू शकत, प्रत्येक टेन्शन त्यांना नाही सांगू शकत.
बरोबर आहे. ग्रुप डिस्कशनचा चांगला फायदा होतो.
ग्रुप डिस्कशनचा भरपूर फायदा होतो या गोष्टीत, कारण खूप सगळ्या लोकांचे व्ह्यू पॉईंट्स कळतात आणि जे डिस्कस केले ते ऑटोमॅटिकली आठवत जातं एक्झामच्या वेळी.
बरं.
एकटं करण्याला खूप वेळा लिमिटेशन्स येतात.
बरोबर आहे. हो.
ग्रुपमध्ये तुम्ही नोट्स बनवू शकता, काम डिवाईड होतात. ग्रुपमध्ये एकमेकांचे पेपर चेक करणं किंवा ग्रुपमध्ये एकमेकांचे आन्सर रायटिंग चेक करणं, यातून तुम्हाला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट पण कळते.
बरोबर आहे. हो.
दुसरे काय चुका करतायत त्यानुसार त्या चुका पण तुम्ही अवॉइड करू शकता आणि जे दुसरे चांगलं करतायत ते सुद्धा तुम्ही इन्कॉर्पोरेट तुमच्या पेपरमध्ये करू शकता.
बरोबर आहे. करू
त्यामुळं ग्रुप हा स्टडीसाठी तर इम्पॉर्टंट आहेच, पण एक सेपरेट ग्रुप असा पण असू दे की जो तुम्हाला सपोर्ट करेल, मोटिवेट ठेवेल कायम.
असला पाहिजे. बरोबर आहे. ह्या सगळ्या रोलमध्ये, म्हणजे ह्या सगळ्या प्रवासामध्ये फॅमिलीचा कसा पाठिंबा मिळाला?
फॅमिलीचा पाठिंबा तर खूप महत्त्वाचा होता, कारण 5 वर्षाची जर्नी नक्कीच त्यांच्या पाठिंब्याशिवाय पॉसिबल नव्हती.
पॉसिबल नाही.
भलेही मी घरापासून दूर राहत होते, दिल्लीमध्ये राहत होते, पुण्यामध्ये राहत होते थोडे दिवस, पण कायम एक फोन असायचा घरी की हा मम्मासोबत तर थोडं जास्त आहे माझं रिलेशन्स, कारण जे काही घडतंय लाईफमध्ये ते तिला माहिती आहे, अशा काइंडचं रिलेशन्स आहे.
बरोबर. अच्छा. हो. बरोबर आहे. <laughs> अच्छा.
त्यामुळं सगळं वेंट आउट करण्यासाठी पण कुठंतरी एक फॅमिली होती.
बरोबर आहे.
त्यानंतर कायम सपोर्ट केला, कधीच कुठं आडकाठी केली नाही किंवा बास कर आता म्हणून कधी डिमोटिवेट केले नाहीत.
बरोबर आहे.
ऑफकोर्स टेन्शन त्यांनासुद्धा होतं.
फॅमिली, मुलगी आहे, त्यामुळं सोसायटी भलेही ह्यांच्या मनात नसतील विचार, पण सोसायटी कायम काहीतरी डाऊट्स डालत असते.
बॅक ऑफ the mind काही ना काही असतं सारखं.
अरे, एवढी वर्ष झाली, लग्न कधी करणार, हे कधी करणार. पण ती माझी एक ढाल होती की ज्यांनी माझ्यापर्यंत कधी काही पोचू नाही दिलं.
बरोबर आहे. अच्छा. <laughs> येऊ नाही दिलं.
प्रत्येक क्वेश्चन कुणी विचारला पप्पांना क्वेश्चन की लग्नाचं बघणार का साहेब, तर म्हणे पहिला ती सेटल होईल आयुष्यात, मग लग्न.
बरोबर आहे.
त्यामुळं मला वाटतं की कायम माझ्या फॅमिलीचा सपोर्ट हा इम्पॉर्टंट होता.
चांगल्या पद्धतीने तो सपोर्ट राहिला. बऱ्याच मुलांना म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या बरेच मागास आहेत त्यांना क्लास लावता येत नाही. त्यांना कायम हा प्रश्न असतो की क्लास शिवाय मी पास होऊ शकेल का किंवा मला तयारी करता येईल का? त्या मुलांसाठी काही अशा चांगल्या tips देता येतील किंवा काही प्रमाणात करता येतील त्यांना क्लास समजा पूर्ण नाही करता येणार, ज्यांची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे, तर त्यांना काय सांगू शकतो आपण?
एक तर पहिली गोष्ट, आजकाल इंटरनेटमुळं खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला खूप इझिली अवेलेबल होऊ शकतात.
बरोबर.
फक्त तुम्ही जे कोण सिनियर्स असतील तुमचे, जे कोण फ्रेंड्स असतील त्यांच्यासोबत डिस्कस करून, कारण आजकाल यूट्यूबवर खूप व्हिडिओज अवेलेबल आहेत जे याच्याशी रिलेटेड क्लासेस किंवा फ्रीमध्ये तुम्हाला ते education देत आहेत, information देत आहेत.
हो. बरोबर. हो. मिळतं. बरोबर.
त्यामुळं त्याचा पूर्ण वापर करून घ्या असं मला वाटतं.
हो.
सेकंडली, आपल्या एरियामधले खूप सारे लोक आहेत जे ऑलरेडी प्रिपेअर केलेले आहेत, जे ऑलरेडी सक्सेसफुल आहेत.
बरोबर.
त्यामुळं जेवढा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल आणि त्यांच्याकडून information घेता येईल तेवढी घ्या, कारण या एक्झाममध्ये रिसोर्सेस खूप कमी लागतात.
हो. हो.
फक्त त्या व्यवस्थित एक डिरेक्शन भेटली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं तुम्हाला जे कोण टीचर्स भेटतील असे, जे कोण जुने स्टुडंट्स आहेत जे यात सगळ्यातून गेलेले आहेत, त्यांच्याकडून information भेटू शकते.
हो. बरोबर.
इंटरनेट हा खूप इम्पॉर्टंट सोर्स आहे असं मला वाटतं.
बरोबर.
त्यामध्ये वेगवेगळे टॉपर्स लोकांचे सुद्धा खूप सारे व्हिडिओज असतात ज्यामध्ये ते त्यांचे सोर्सेस सांगतात किंवा स्ट्रॅटेजी सांगतात.
हो.
त्यापासून सुद्धा थोडीफार हेल्प होऊ शकते.
बरं.
त्यामुळं कॉन्फिडन्सनं या सगळ्या.
आता अलीकडे ऑनलाईन लाईव्ह क्लासेस पण खूप सारे लोक अवेलेबल करून देत आहे.
येस,
तर ज्यांना ही एवढी मोठी फी भरून ऑफलाईनमध्ये पुण्याला, दिल्लीला जाणं शक्य होत नाही, पण त्यांना गावाला राहून, तालुक्याच्या ठिकाणी राहून ती तयारी करायची आहे, तर त्यांच्यासाठी लाईव्ह ऑनलाईनचा हा जो पर्याय आहे तो चांगला असू शकतो?
हा नक्कीच चांगला असू शकतो, कारण एकतर तुम्हाला क्लासेस जे तिथे होत आहेत तेच सेम क्लासेस ते तुम्हाला देतील इथे.
हो.
सेकंडली, लाईव्ह होत आहेत, त्यामुळे जे काही डाऊट्स असतील, जे काही तुमचे क्वेश्चन्स असतील ते डिरेक्टली विचारता येतील.
ते विचारता येतात.
त्यामुळं हा चांगला ऑप्शन असू शकतो.
बरोबर आहे. आणि आता अलीकडे मागच्या 3-4 वर्षामध्ये जर बघितलं तर बऱ्याच मुलांना मेंटॉरशिप हा एक नवीन प्रकार सुरू झाला आहे. मेंटॉरशिप बद्दलचं तुझं मत काय आहे की घेतली पाहिजे का आणि कशा लोकांची घेतली पाहिजे आपण किंवा कुठल्या संस्थांची घेतली पाहिजे?
मेंटरशिप जर चांगली भेटली तर ती कायमच, कारण मला असं वाटतं की एखादी मेंटॉरशिप, एखादा चांगला मेंटॉर असलाच पाहिजे, कारण इनिशियली तो तुम्हाला माहीतच नसतं तुम्ही ज्यावेळी या प्रोसेसमध्ये येता.
ओके.
मग तो मेंटॉर not necessary एखादा क्लासवालाच असेल, तुमचा फ्रेंड असू शकतो किंवा एखादं कोणीही असू शकतं की ज्याला या एक्झाम पॅटर्नची माहिती आहे बेसिकली.
कोणी पण असू शकतो. माहिती आहे. अगदी अगदी.
Because answer रायटिंगमध्ये स्टार्टचे 2-3 आन्सर कॉपीज तुम्हाला सांगितलेच पाहिजेत कुणीतरी की काय चुकतंय ते, नाहीतर तुम्ही तशाच डिरेक्शन एफर्ट्स मारत राहाल.
म्हणजे योग्य व्यक्तीकडून ते तपासून घेणं महत्वाचं आहे.
फक्त स्टार्टचे 2-3 कॉपीज नंतर नंतर स्वतः स्वतःला कळायला लागतं की काय करायचंय ते आणि त्या डिरेक्शन एफर्ट्स आपोआप होतात. फक्त स्टार्टला एक आहे की आपण करतोय ते बरोबर आहे का, एवढ्याची फक्त पुष्टी देण्यासाठी असावं.
पुष्टी देण्यासाठी पाहिजे. अगदी बरोबर आहे. खूपच सुंदर पद्धतीने खरं तर सकाळपासूनचा तुझा तो सगळा प्रवास आणि मी ते बघत होतो की आत्ता आपण इंटरव्ह्यू घेणं म्हणजे एक प्रकारे ते खूपच जास्त <laughs> म्हणजे, पण तरी म्हटलं आता इलाज पण नव्हता आपल्याला. आणि इतक्या सुंदर पद्धतीनं ह्या सगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून उद्याची जी भविष्यातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होऊ पाहणारी पिढी आहे आणि खास करून त्यांचे आई वडील, मी असं म्हणून त्यांचे आई वडील आणि त्यांच्या भोवताल असणारा त्यांना सपोर्ट करणारा वर्ग आहे, तर त्या सगळ्यांना आपल्या ह्या podcast च्या माध्यमातून निश्चितपणे अतिशय महत्त्वाचं असं चांगलं मार्गदर्शन लाभलं असेल. 3S talk आणि ज्ञानज्योती education मार्फत पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.